नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण हिवाळा स्पेशल डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे लाडू हिवाळ्यामध्ये अगदी आवर्जून खाल्ले जातात. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तूप घालायचे, 100 ग्रॅम काजू घालायचे, 100 ग्रॅम बदाम, 100 ग्रॅम अक्रोड. हे सर्व साहित्य आता याचा हलकासा रंग बदलेपर्यंत तुपामध्ये छान परतून घ्यायचे आहे. काजू, बदाम, अक्रोड हे सर्व साहित्य तुम्ही वेगवेगळेही तुपामध्ये परतून घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स कमी जास्त करू शकता. हे सर्व साहित्य आता तुपामध्ये छान परतून झाले आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये 100 ग्रॅम मखाने घालायचे, त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचे. मखाने हे कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर ते काढून घ्यायचे. त्यानंतर 50 ग्रॅम खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस ही लवकर भाजली जाते. अशा पद्धतीने आपली खसखस ही भाजून झालेली आहे. भाजून झाल्यानंतर ती काढून घ्यायची. त्याच कढईमध्ये आणखीन तूप घालायचे. थोडा थोडा करून डिंक यामध्ये आता तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. फुल गॅसवरती डिंक छान तळून घ्यायचा आहे. डिंक तळत असताना अगोदर तूप कडकडीत गरम करून घ्यायचे, त्यानंतरच त्यामध्ये डिंक घालायचा आणि छान तळून घ्यायचा. डिंक तळून झालेला आहे, काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी सुक्या खोबऱ्याचा 300 ग्रॅम खीस घेतला आहे. तो खीस आता हलकासा रंग बदलेपर्यंत मंद आचेवर खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. किस छान कुरकुरीत झालेला आहे. आता तोही आता काढून घ्यायचा आहे. 400 ग्रॅम खारीकची पावडर घालायची आहे आणि 2 चमचे तूप घालून छान कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवर भाजायचं आहे. यामधील सर्व साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. खारीकची पावडर ही छान कुरकुरीत झालेली आहे, ते आता काढून घ्यावे. त्यानंतर कढईमध्ये 1 कप गव्हाचे पीठ घालायचे. त्यामध्ये थोडे थोडे करून तूप घालून गव्हाचे पीठ हे छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. लो फ्लेमवर गव्हाचे पीठ हे भाजायचे आहे. गव्हाचे पीठ भाजण्यासाठी थोडासा वेळ जास्ती लागतो. तुम्ही पाहू शकता गव्हाचे पीठ छान खरपूस भाजून घेतले आहे. ते आता एका ताटामध्ये काढून घेऊयात. हे सर्व साहित्य थंड करून घ्यायचे.
डिंक आणि खोबऱ्याचा खीस हातानेच मॅश करून घ्यायचा. ड्रायफ्रूट्स मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि अशा प्रकारे मिक्सरला छान फिरवून घ्यायचे. फिरवून घेतलेले सर्व हे मिश्रण या ताटामध्ये घालायचे. डिंकही यावरती घालायचा. हे सर्व साहित्य चमच्याने मिक्स करून घेऊयात. कढईमध्ये तूप घालायचे. इथे मी 100 ग्रॅम तूप घातले आहे. त्यानंतर त्यामध्ये 400 ग्रॅम किसून घेतलेला गूळ घालायचा. गूळ तुपामध्ये छान मिक्स करून घ्यायचा. मिक्स करून घेतलेल्या साहित्यावरती 1 चमचा सुंठ पावडर घालायची, 1 चमचा वेलची पावडर घालायची, अर्ध जायफळ किसून घालायचे. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यावे. इथे तुम्ही पाहू शकता गूळ छान मेल्ट झालेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हा मेल्ट झालेला गूळ या मिश्रणावरती घालायचा. गूळ गरम असल्याने चमच्याने अगोदर मिक्स करायचे. त्यानंतर ते कोमट झाल्यानंतर हाताने छान मिक्स करून घ्यायचे. सर्व साहित्य एकजीव करून झाल्यानंतर आपल्या आवडीनुसार लहान मोठे लाडू बांधून घ्यायचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.